सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे शाळा महाविद्यालयांमध्ये प्रबोधनपर व्याख्यानांचे आयोजन. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जिल्ह्यातील विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये कायदेशीर जागरूकता निर्माण करण्यासाठी आज प्रबोधनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून व निर्देशानुसार हे उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्याच्या 6 उपविभागांमध्ये एकाच दिवशी एकत्रितपणे कार्यक्रम पार पडले. प्रत्येक उपविभागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच निर्भया पथकाचे अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या व्याख्यानामध्ये खालील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा व मार्गदर्शन करण्यात आले. स्वसंरक्षण कौशल्ये, महिलांवरील अत्याचार आणि कायदेशीर उपाय, सायबर गुन्हे आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, व्यसनाधीनतेचे दुष्परिणाम, पोलीस काका व पोलीस दिदी उपक्रमाची माहिती, पोक्सो कायद्याचे कलम, गुड टच बॅड टच याबाबतची माहिती, हेल्पलाईन क्रमांकाची माहिती 112 1098. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर WhatsApp, Instagram, Facebook, Snapchat सुरक्षिततेने व मर्यादित प्रमाणात वापर करण्याचे मार्गदर्शन देण्यात आले. तसेच सायबर गुन्हे व ऑनलाईन फसवणुकीपासून दूर राहण्यासाठी कोणती खबरदारी घ्यावी यावर चर्चा झाली. कार्यक्रमात सांगली, मिरज, इस्लामपूर, तासगाव, विटा आणि जत या उपविभागातील शाळा व महाविद्यालयांतील एकूण 3500 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विशेष उल्लेखनीय कार्यक्रम इस्लामपूर येथे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये 900हून अधिक विद्यार्थ्यांना सायबर गुन्हे, व्यसनमुक्ती व महिलांवरील अत्याचारासंदर्भात सखोल मार्गदर्शन. जत हायस्कूल येथे सर्वाधिक 1200हून अधिक विद्यार्थ्यांची उपस्थिती. मिरजमधील नवकृष्ण व्हॅली स्कूल येथे महिला सुरक्षा, सायबर गुन्हे व करिअर मार्गदर्शनावर भर. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आले की कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकाराबाबत तात्काळ शिक्षक, पालक किंवा पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. हा प्रबोधनपर उपक्रम दर शनिवारी जिल्ह्यातील वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये राबवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी दिली.